दादा, तू उन्हाळ्याच्या सुट्टीत आजीकडे कधी जायचंय रे?
अरे मम्मी पप्पा जाऊ दे ना किती.
अय, मला बी जावं वाटतंय. आम्ही आता मम्मीलाच विचारून येतो. मम्मी, आ- आ- सुट्टी लागली त्या आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीत आजीकडे कधी जायचं?
आओ. पप्पाला काय कळ ना की आता महिना होत आला उन्हाळा सुट्ट्याला लागून, तरी कुठं नेलं नाही ना काय नाही.
होय.
मग काय तर आता विचारते तिथं जाऊन त्यांना काय म्हणतात ते बघते.
दर्शन थांबा, मी पप्पाला विचारून येतो. अहो पप्पा, मम्मी तिकडे तुम्हाला वैतागायला लागले, तुम्ही इकडे हसत खेळत बसला मोबाईल बघत.
काय सांगतो?
हा.
बर थांब, बघतो जरा तिच्याकडे.
मला वाटत नाही पप्पा नेते तर.
कुठं?
तिकडे आजीकडे.
होय.
हा, तू गेल्यावर कोणी काम करायचं ते पप्पा म्हणते ना.
होय, म्हणजे मी नुसतीच काम करू काय? म्हणजे मी काय नुसतंच काम करू काय?
हा, पप्पा म्हणते तर.
होय, अजून काय काय म्हणत होतं?
काय नाही.
होय, बर बर. मग काय नुसतंच काम करायचं आहे काय? आता पोरांना किती दिवस झालं सुट्ट्या लागल्या त्या, कामच करायचं आणि खायचं आणि बसायचंच आहे.
हा.
कुठं इकडं तिकडं नगच वाटतंय. थांब बघतेच मी आता काय म्हणतात ते बघतेच आता.
पप्पाला.
जर एवढं किचनवर ठेवू, मी बघतेच आता काय म्हणतात ते. काय व काय म्हणता पोरांपाशी?
काय म्हणले?
काय म्हणलं म्हणजे सांगते की पोरं नाही न्यायचं आणि घरचं काम कोण करायचं हाय,
काय म्हणले ती? माशी म्हणली काय? मग कोण करायचंय काम?
कोण करायचंय म्हणजे
काय तिकडे होणार सुट्टीला सारखं?
सारखं म्हणजे आता उन्हाळ्या सुट्ट्या आता महिनाभर हो- झालं, कुठं आला महिना?
गेले वर्षी नव्हतो का गेलो?
मग गेल्या वर्षीच आता वरच भरत नाही का जायचं आता तुम्ही?
मग गेले इथं काम कोण करायचं? मला खाया कोण करायचं? कापड कोण धुवायचं?
करायचं आपणच, नाही तर तुम्ही बी चला.
नाही नाही, मला नाही यायचं तिकडे सासरवाडीला.
का
अंगठी करेल का मला सासरा मग?
आमटीसाठी म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला बी जाऊ द्यायचं नाही का? मग आम- तुम्ही नका राहू, आम्हाला तरी सोडा आता उन्हाळा सुट्टीला.
अगं ऊन नाही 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 जायचं बीचं काय नाही, तसलं काय सुद्धा नाही जायचं.
आम्ही जातच असते. नाही जाणार का?
नाही घालवीतच नाही मी. काय करायचं ते कर्ज, नाही जायचं.
जातच असते. तुम्ही प्रत्येक वेळेस असंच करता. गेल्या वर्षी बी लय तिक बोलून बोलून तुम्हाला न्यायला लावलं आणि तेव्हा तिथं सोडलं, दोनच दिवस सोडलं गेले की माघारी घेऊन आले.
नाही जायचं, नाही जायचं नाही. इथं काम कोण करायचे घरची?
तुम्ही करा आता, मी सगळे कामं केले की आता वर्षभर सगळे कामच करत बसायचं. आता उन्हाळा सुट्टीला न्यायचं.
असू दे, असू दे, नाही लाय लावत नसतोय मी.
काय नाही, मला सोडावंच लागत तुम्हाला. मी बॅग बी भरून ठेवली हो का, इथंच बॅग भरलेली आहे. काय नाही, आता सोडायचं म्हणजे जायचं म्हणजे आणि आजच नेलं पाहिजे मला तिथं. आता काय नाही, आम्हाला सोडून यायचं तिथं. बस झालं आता तुमचं, लय झालं.
अगं मम्मी, कुठे चालली?
ए उरका, चला कपडे घाला, जायचं आपल्याला.
Yes!